देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
मदनलाल अग्रवाला. स्वतःची नोकरी अथवा उद्योग व्यापार सांभाळून समाजाची सेवा करणारे तर खूप जण असतात, परंतु श्री मदनलाल अग्रवाला यांनी मात्र आपलं घरदार आणि व्यापार यापेक्षासुद्धा सामाजिक कार्यालाच अधिक महत्त्व देत एक आदर्श प्रस्थापित केला. एकतीस जानेवारी एकोणीसशे तेवीस या दिवशी झारखंडमधील धनबाद जिल्ह्यातील झरिया या गावी श्री मदनलाल अग्रवाला यांचा जन्म झाला. पुढील आयुष्यात त्यांनी अनेक सामाजिक संस्था उभ्या केल्या आणि आपले परिचित तसंच कुटुंबीय या सर्वांनाही या कार्याची प्रेरणा दिली. हा परिवार मूळचा राजस्थानमधील झुंझुनू जिल्ह्यातील लोयल ग्राम येथे राहणारा होता. मदनलालजींचे आजोबा श्री हरदेवदास अठराशे शहात्तरमध्ये झरिया इथे आले. पहिल्या महायुद्धानंतर एकोणीसशे तेरा चौदामध्ये कोळशाच्या खाणींचं कंत्राट त्यांना मिळालं आणि त्यातून त्यांना भरपूर फायदा झाला. समाजसेवा आणि स्वतंत्रता आंदोलनामध्ये सक्रिय राहिल्यामुळे त्यांना खूप प्रसिद्धीसुद्धा मिळाली. श्री हरदेवदासजी यांनी स्थापन केलेल्या डी ए व्ही विद्यालयामध्येच श्री मदनबाबू यांचं शिक्षण झालं. मदनबाबू यांचे काका श्री अर्जुन अग्रवाला यांनी हिंदू तरुणांना लाठीकाठी आणि भाला इत्यादी शिकण्यासाठी एक शिक्षक ठेवले होते. मदनबाबूसुद्धा तिथे जाऊ लागले.
एकोणीसशे चाळीसमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होऊन दीड महिन्याच्या प्रशिक्षणासाठी ते डॉक्टर मुंजे यांच्या नाशिक येथील भोसला मिलिटरी स्कूलमध्ये गेले. तिथून परतल्यावर एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांनी नवयुवक संघाची स्थापना केली. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक कार्यकर्ते झरिया इथे आले आणि नवयुवक संघाचं कार्य शाखा कार्यामध्ये रूपांतरित झालं. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये ते संघाचे जिल्हा कार्यवाह झाले. श्री गुरुजी आपल्या प्रवासात मदनलालजी यांच्याच घरी उतरत असत. मदनबाबू हे मारवाडी समाजाच्या उपक्रमांमध्ये सुद्धा सक्रिय राहत असत. त्यांचं म्हणणं होतं की समाजातल्या धनिक संपन्न वर्गानं जिथून पैसा मिळवला तेथील सामान्य जनांची सेवा त्यांनी अवश्य केली पाहिजे. शिक्षणाचा प्रसार हे सेवेचं सर्वोत्तम साधन आहे असा त्यांचा विश्वास होता. सामाजिक रूढी आणि कुप्रथा यांचे ते घोर विरोधी होते. आपली आई आणि पत्नी यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिलांना त्यांनी तोंडावरून पदर घेण्याच्या पद्धतीपासून मुक्त केलं. आपले सर्व भाऊ आणि पुत्रांचे विवाह कोणत्याही प्रकारचा हुंडा न घेता अत्यंत साधेपणाने करून त्यांनी समाजासमोर एक आदर्श प्रस्थापित केला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये त्यांचे वडील आजारी झाले. मदनबाबू यांचा अधिक वेळ सामाजिक कामांमध्ये जात असे, त्यामुळे त्यांच्या उद्योग व्यापारावर परिणाम होऊ लागला. ते पाहून मृत्यूशय्येवर पडलेले त्यांचे वडील म्हणाले, केवळ पाच वर्ष तू पूर्ण वेळ व्यापारासाठी दे. जर व्यापार ठीक चालला तर सामाजिक कामसुद्धा करू शकशील, अन्यथा सारं काही हातातून निसटून जाईल. वडिलांच्या आज्ञेचा योग्य मान राखत मदनबाबू यांनी ताबडतोब सव्वीस सामाजिक संस्थांमध्ये आपल्या जबाबदारीचा राजीनामा पाठवून दिला. हळूहळू व्यापाराची गाडी रुळावर आली आणि एकोणीसशे सत्तरमध्ये सर्व कारभार आपल्या भावांवर सोपवून ते पुन्हा संघाच्या आणि अन्य सामाजिक कामांमध्ये सक्रिय झाले. संघकार्यामध्ये मदनबाबू दक्षिण बिहार प्रांताचे प्रांत संघचालक आणि नंतर केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून राहिले.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे पंच्याहत्तर दोन्ही संघबंदीच्या काळात त्यांना तुरुंगवास घडला. त्यांच्या मनात वनवासी बांधवांसंबंधी आत्यंतिक करुणा होती. वनवासी मुलांसाठी त्यांनी अनेक शाळा व वसतिगृह सुरू केली. त्यांचं सर्वात वैशिष्ट्यपूर्ण कार्य म्हणजे वनबंधू परिषद आणि त्याद्वारा चालणारी एकल विद्यालय योजना. या योजनेत एक युवक शिक्षक बनून तोच आपल्या गावातील मुलांना शिकवतो. अशा युवकांना मानधन देण्याची व्यवस्था संपन्न व्यक्तींच्या सहयोगातून केली जाते. आज अशा विद्यालयांची संख्या देशभर पन्नास हजारहून अधिक झाली आहे. मदनबाबू यांना पर्यटनाची खूप आवड होती. दरवर्षी माननीय रज्जू भैया यांच्या समवेत आठ दहा दिवस ते पर्यटनासाठी जात असत. निष्ठावान स्वयंसेवक, सक्रिय समाजसेवी आणि वनवासी बांधवांचा सख्खा मित्र अशी ओळख झालेले मदनबाबू अग्रवाला यांचं अठ्ठावीस मार्च दोन हजार या दिवशी कोलकात्यामध्ये निधन झालं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.